यावेळी प्रत्युषाने लावलेले आहे धणे तिच्या चप्पलनी घासून. बघूया कसं येतात. ह्या बदकांच्या ग्रुपना बघून प्रज्योतनी खूप भारी एक्झाम्पल दिला, हे कसं वाटत आहेत म्हणून व्हिडिओमध्ये बघा.
दाखव टोमॅटो खायले.
हे जे आहे मेथी इथे ग्रोसरीमधनं आणलं तर $3 ते $4चं मिळतं आणि फ्रेश पण नसतो. आणि वांगी पण दोन्ही वांगी कट करून भाजी बनलेला आहे. तर नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? आम्ही सगळे मस्त भाजीपाला खात आहोत आम्ही हेल्दी हेल्दी. या आठवड्यात भरपूर भाजी खाल्लो आम्ही. इथले बाल्कनीमध्ये जे लावलेलं होता हे मेथी आलेलं आहे. सो दोन प्रकारे लावलेला होता आम्ही. एक डायरेक्टली म्हणजे ड्राय जे सीड्स असतात मेथीचे डायरेक्ट लावलेला होता, ते थोडंसं वाळले होते आणि हे सोक करून ठेवले होते मी, ज्याच्यातनं ते स्प्राउट्स निघत होते तेव्हा लावलो, ते छान आले आणि थोडंसं दाट पण होते हे, म्हणून छान आलेले आहेत. आणि एवढं मेथी इथे जवळपास $350ला टॅक्स वगैरे पकडून मिळतो, ते पण फ्रेश नाही, खराब, त्यात वेचण्यातच जास्त हे जातो, म्हणून हे लावलेलं आहे. वरून वरून कट करून घेतले मी सगळ्या तिन्हीचे एकदम कट करून घेतल्यानंतर भरपूर एकदा भाजी म्हणजे 2 वेळेसाठी होणार डाळ घालून तेवढं झालेला होता. मग मस्त काय त्या दिवशी म्हणजे फ्रेश कट करून डाळ घालून भाजी बनवले आणि सोबत भाकरी. तुम्हाला जसं की माहीतच आहे, भाकरी म्हणजे आमचं पार्टी असतो. सो भाकरी खूप आवडतात आम्हाला. त्या दिवशी भाकरी आणि ते भाजी बनवला, त्यासोबत मिरची पण भाजून घेतले. खूप मस्त वाटला, एकदम शेतातलं एकदम पानं कोवळे होते अजून, टेस्ट पण छानच आला. मग त्यानंतर लगेच ते काढून घेतल्यानंतर मेथी पण लावला परत त्याच डब्यात आणि एकामध्ये जे आहे प्रज्योत प्रत्युषा लावत आहे तिथे धनिया सीड्स, ती चप्पलनी घासते पुढे बघा आता.
घास <laughs> सावकाश आहे उमा. हे प्रजू, हात हात काय
अजून करायचं ना.
एवढेच.
आणि त्यानंतर होते आमच्याकडे 2 वांगी लागलेले होते मोठे मोठे. तसं तर आम्ही बाहेरून आणायचं तर हे भरीत बनवण्यासाठी आणतो, पण हे एवढे मोठे पण झाले नाही आणि कडक व्हायला लागले होते, तर तोडून आम्ही भाजी बनवला. संगमेशनी बनवले होते त्या दिवशी, म्हणजे एक पातळ एक आणि एक घट्ट बनवला, त्यात पण मस्त टेस्ट होता, छान वाटलं. ते काय माहिती लावून मेहनत करून बनवतो म्हणून टेस्ट लागतात की खरंच टेस्ट असतात, पण टेस्टी <laughs> होता दोन्ही, छान वाटला बनवून खाल्ल्यावर. आणि सध्या बाल्कनीमध्ये अजून काय काय आहेत बघा.
दाखव टोमॅटो खायले छान.
तर खूप दिवसापासून टमॅटो तर चालूच आहेत, तसंच खायचं, मुलं खात आहेत. छोटे आहेत ते, का माहिती मोठे लावलं होतं. आणि हे पेपर जे आहे फर्स्ट एकच सोडलो आम्ही खूप दिवसासाठी, बाकीचे तोडून घेतलं आणि ते रेड होतं आहे, लाल कलरचं होत आहे. हे मोठे टमॅटो जे सगळ्यात फर्स्ट लागले होते ते आत्ता पिकायला आलेत, पण बाकीचे जे आहे छोटे टमॅटो खूप पिकायलेत. रोज 3-4 3-4 प्रज्योत काढून आणतो फ्रेश, तेव्हाच वॉश करतो आणि खाऊन टाकतो. आणि पेपर बघा, हे ढोबळे मिरची किती लागलेले आहेत आम्ही. आणि आता 5-10 तरी त्याच्यातनं आमचे आम्ही काढून काढून आणि काही खराब झालं ते म्हणून मध्ये मध्येच लगेच हे केलं. उन्हामुळे त्यांना चटका बसून खराब झालेले होते. आणि कढीपत्ता पण चांगलेच आहेत, एक गेला त्याच्यातला, बाकीचे अजून 3 आहेत. तर टमॅटो अजून पण भरलेले आहेत.
ही बघायली हे का करायला अण्णा? पत्तूला कॅश्यू आणि पीनट द्यायचा त्याच्यात ना, सांडू नको, थोडं घाल, सावकाश घाल. पत्तू पण खाते म्हणे. तर काय मूवी बघायला आहे का कुठं लॉंग ड्राईव्हला चालत आहे? बस सोड, बस बस, इनफ, बस खा आधी, मग परत घाल, बंद करते.
मग वर बघ.
मिनिटाच्या अंतरावरच आम्ही वॉकिंगला जस्ट चाललो होतो. सुट्टीमध्ये वॉक केलतो ना, तेव्हाच लास्ट सेकंड सॅटर्डेचा असेल हे व्हिडिओ. तर जात होतो, तर ह्यांनी इथे बसून त्याला खायचं होता प्रज्योतला, तिथे मुगी स्नॅक्स म्हणून घेतला होता, तर ह्यांनी इथेच चालू केला.
काय ते काय मामा?
आत्या, दीदी, मम्मा, दीदी, मम्मा, आत्या, मामा, आजी, ताता.
तर कळालंच असेल संगमेशने म्हणण्यावरनं तुम्हाला. तर प्रज्योत म्हणत आहे की हे एवढे आलेत की कोरसेगावमधला सगळं फॅमिली आल्यासारखं वाटत आहे. कारण खरंच आहे ते, आम्ही जेव्हा गेलो होतो सगळं गर्दी, सगळेजण एकदम यायचे, त्याला एकदम असं जत्र्यासारखं वाटायचं, गोंधळ, आरडाओरडी, सगळे मुलं एकत्र एन्जॉय करायचे, तसंच वाटलं त्याला. बरोबर एक्झाम्पल दिला तो.
थांब जा इकडे ये, ये इकडं. ई भांडत एक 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 टाका, टाक जोरात. खाल्लं मग टाक अजून एक, ते दुसऱ्याला दे. तिला नको सोडू.
हे बघ कसं खाल्लं का, चिका चिका यमी. हे बघा.
संपलंय, बाय बाय. ए ते छोटू ते खा रे बाबा. हे ते बघितलं नाही, तेच खाल्लं.
काय आहे डॅडा चिडवा तिला.
ए आळशी पत्तू.
पत्तू तुला डॅडा आळशी म्हणा.
ए आळशी पत्तू. मग कोण आहे?
आळशी कोण आहे तर? You are not आळशी. आळशी कोण आहे तर? झालंय बघ, स्ट्रोलर मध्ये बसलाय. अण्णाला म्हणा आळशी अण्णा, इकडे ये, इकडे ये म्हण त्याला. थांबा हा, म्हण अण्णाला. लेझी म्हणाली आता.
आणि लॉंग विकेंडचा ते 4 दिवस गेले, वॉकिंगला जातच होतो आम्ही आणि त्याच्यानंतर पण कंटिन्यू केला. जेव्हा स्कूलला चालत जायचा होता तेव्हा कंटाळा यायचा, सर्दी खोकल्यामुळे झालता, बाकी काही नाही. तर आत्ता स्कूललाच चाललो आम्ही, रोज रोज स्कूलला जातो सकाळ सकाळी वॉकिंगला जाऊन तिथेच ब्रेकफास्ट करून, ब्रेकफास्ट सोबत घेऊन ब्रेकफास्ट करून थोडंसं थोडा वेळ खेळतात हे दोघं. प्रज्योत बायसिकल घेतो आणि प्रत्युषाचं स्ट्रोलर घेतो. तर रोज आम्ही जात आहे, छान वाटतं तेवढंच, म्हणजे दिवसभराचं थोडंसं थकल्यामुळे दिवस जातो. आणि इथे हे बॅग मिळतात, ह्यांच्याकडनं खूप काही मिळतात, ते पण एक व्हिडिओ बनवायचा आहे मला. जे सेंट जूड आहे खूप काही गोष्टी देत असतात. सो बॅग पण छान दिलेलं आहे आम्हाला, इकडे तिकडे घेऊन जायला इझी आहे ते.